जय श्रीराम मित्रांनो, मी सुनुआण्णा गागरेपाटील, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथून. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गावपण टिकवणारी माणसं. मित्रांनो, आपण पाहता चॅनल सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere. आज सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere ते श्रीराम जन्मोत्सव सोहळा पाडव्याच्या शुभमुहूर्तावर आज सकाळी सप्तपदीच्या साह्याने ग्रामस्थांच्या उपस्थितीत आज या सोहळ्याचा पहिला दिवस. आज संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. साडेसहा वाजता श्रीराम मंदिर प्रांगणामध्ये हरिपाठ भाविकांच्या माध्यमातून सुरू आहे. पहिला दिवस असल्या कारणानं भाविकांची गर्दी थोडी कमी आहे, तरी पण आजपासून सुरू होणारा आनंदोत्सव आपल्या सर्वांना सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere या चॅनल मार्फत पाहायला भेटणार आहे. प्रत्येकजण आपण आपल्या पद्धतीने आनंद घेण्याचा प्रयत्न करत असतो. भजनाच्या, कीर्तनाच्या रंगात रंगून गेलेला भाविक येथे आपल्याला दिसत आहे. माता भगिनी हरिपाठासाठी जमलेले आहेत. आजची कीर्तन सेवा हरिभक्तपरायण बाळकृष्ण महाराज कांबळे यांच्या अमृतवाणीतून होणार आहे. संत कवी महिपती महाराज देवस्थान ट्रस्ट ताराबाद येथील श्री क्षेत्र ताराबाद येथील हरिभक्त बा हरिभक्त परायण बाळकृष्ण महाराज कांबळे यांच्या अमृतवाणीतून आजची ही कीर्तन सेवा सालाबादप्रमाणे मानाची कीर्तन सेवा म्हणून गणली जाते. ही कीर्तन सेवा आज आपल्याला सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere या चॅनल मार्फत पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपण पाहत आहात विलोभनीय सुंदर असं श्रीराम मंदिर. श्रीराम मंदिरात प्रवेश करत असताना सर्व धार्मिक आराध्यस्थान गणपतीची मूर्ती आपण पाहत आहात. आपण आता मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करत आहोत. भाविकांच्या माध्यमातून फुलांची आरास या ठिकाणी ओम या शब्दामध्ये काढलेली आहे. आजचं हे दर्शन आपल्या सर्वांसाठी प्रभू रामचंद्रांच्या मंदिरात आपण आहात.
माझ्या गावातील गावाबाहेर नोकरी व्यवसायानिमित्त गेलेल्या सर्व तरुणांसाठी मानाचं निमंत्रण. जे तरुण नऊ दिवस या ठिकाणी उपस्थित राहणार नाही आणि नोकरीच्या व्यवसायाच्या व्यस्ततेमुळे या ठिकाणी येऊ शकणार नाही, त्या सर्व तरुणांसाठी सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या चॅनलमार्फत सर्व व्हिडिओज दाखवले जातील. आपण यासाठी व्हिडिओ अवश्य पहा आणि सर्वांना पुन्हा एकदा श्रीराम जन्मोत्सवाचं मानाचं निमंत्रण श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने. सकल हिंदू धर्माचं आराध्य दैवत प्रभू रामचंद्रांचं मंदिर हे आमच्या गावात सुरुवातीलाच गावाची सुरुवात होत असतानाच असलेला विस्तीर्ण परिसर, निसर्गरम्य वातावरणात आज सुरू असलेला श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याचा आज पहिला दिवस आणि आपण आज संध्याकाळी हरिभक्तपरायण बाळकृष्ण महाराज कांबळे यांच्या अमृतवाणीतून कीर्तन सेवा ऐकणार आहोत, बघणार आहोत. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र या श्री क्षेत्र Tambhere या चॅनलच्या मार्फत. आता या ठिकाणी हरिपाठ सुरू आहे. गावातील भाविक माता भगिनी हा हरिपाठ सालाबादप्रमाणे यावर्षी सुरू असलेला हा सोहळा.
बाप रखुमादेवीवरू विठ्ठल मोगरा फुला, मोगरा फुला, मोगरा फुला मोगरा फुला फुलाने ताते वारू कलियाची आला, फुलाने ताते वारू कलियाची आला, मोगरा फुला मोगरा फुला मोगरा फुला मोगरा फुला. ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
धन्यवाद. आता ही सेवा हरिपाठ सेवा आता थोड्याच वेळात संपन्न होणार आहे. मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथून. नाचू कीर्तनाचे जगी ज्ञानदीप,
कुळदेवी.
नानू नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी या उक्तीप्रमाणे आपण सर्वजण या सोहळ्याचा आनंद घ्यावा अशी नम्र विनंती. मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथून. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. चंग.
झालो शरण गेलो.